डी सी डी सारखे अपराध निवडून आलेल्या लोकांवर होतात. हे दुर्दैव आहे आमचं. म्हणून मतदाराने मतदान करताना पैसा, मान पान, सत्ता, जवळचा लांबचा, पक्षाचा, पार्टीचा याचा पाहू नका. फक्त देश, देशाचा विचार करा. मोठ्या संकटातून हा देश बाहेर पडलाय. अरे इंग्रजांना किती टक्कर दिली लोकांनी, याची आठवण ठेवणार का नाही आम्ही? म्हणून माझी विनंती एकच आहे की राजकारणावरती कुठेतरी
कोणाचं?
असे गुन्हे गुन्हे होणार नाही याची दक्षता निवडून येणाऱ्या लोकांनी ठेवली पाहिजे.
नाही ना, ते खाली. जाऊ दे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.